पालिका आयुक्तांनी आपल्याबाबत दाखवलेला विश्वास सार्थ करताना मिळालेल्या सुवर्णसंधीचं सोनं करून शहराचा विकास साधू, अशी ग्वाही पालिकेच्या नूतन नगर अभियंता SARIKA AAKULWAR यांनी दिली.
सोलापूर महानगरपालिकेच्या नगर अभियंता म्हणून SARIKA AAKULWAR यांची नियुक्ती करण्यात आली. नगर अभियंतापदी आरूढ होण्याचा मान प्रथमच एका महिलेला मिळाला आहे. सोलापूर महापालिकेचे कार्यकारी अभियंता तथा प्रभारी नगर अभियंता लक्ष्मण चलवादी यांच्या विनंतीवरून त्यांना एकतीस डिसेंबर रोजी स्वेच्छानिवृत्ती देण्यात आली होती. दरम्यान रिक्त झालेल्या नगर अभियंता पदासाठी अनेक जण इच्छुक होते, त्यामुळं या पदावर कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. अखेर उपअभियंता नगररचना बांधकाम परवानगी SARIKA AAKULWAR यांच्याकडे प्रभारी नगर अभियंता म्हणून पदभार देण्यात आला. आयुक्त शीतल तेली उगले यांनी या संदर्भात आदेश काढले. आकुलवार यांच्या नियुक्तीनं प्रथमच नगर अभियंतापदी एका महिलेला मान मिळाला. यामुळं पालिका परिसरात आनंद आणि समाधान व्यक्त केलं गेलं. दरम्यान SARIKA AAKULWAR यांनी पदभार स्वीकारल्यानंतर IN SOLAPUR NEWSशी संवाद साधताना पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांचं मनापासून आभार मानलं. शहर विकासाला अधिकाधिक प्राधान्य देताना महिलांचे प्रश्न कसे सोडवता येतील यासाठी आपण विशेष प्रयत्न करू. शिवाय नियोजनबद्ध काम करत आयुक्तांनी दाखवलेला विश्वास सार्थ करू आणि मिळालेल्या सुवर्णसंधीचं सोनं करून शहराचा विकास साधू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
तसेच नगर अभियंता म्हणून एक महिला प्रतिनिधीला यावेळेस मान मिळाला, त्याचाही मला खूप अभिमान वाटतो. पण जेवढा मान मॅडमनी आणि तेवढा मला विश्वास माझ्यावरती ठेवला आहे, त्याच्यासाठी मला भरपूर काही कामं शहरासाठी करून दाखवायचे. कारण नगर अभियंता म्हणलं तर शहराचा हा विकास सगळ्या दृष्टिकोनातून या खात्यामार्फत होतो. त्यामुळे महिलांचे प्राधान्याने गोष्टी मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करेल. तसेच इतर जे प्रलंबित शासनाचे कामं आहेत, आपले लोकप्रतिनिधींचे कामं आहेत, ते मार्गी लावण्याचा आमच्या सगळ्या स्टाफमार्फत प्रयत्न करू. आज सगळ्यांची मी मीटिंग घेतलेली आहे, त्याप्रमाणे प्रॉपर नियोजन करून नगर अभियंता या कार्यालयामार्फत वेळोवेळी प्राप्त होणारे अनुदानं व इतर नागरिकांची समस्या हे सोडवण्यासाठी आज मी इथं आज या पदावरती चार्ज घेतलेला आहे. त्याप्रमाणे आयुक्त मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच त्यांनी दिलेली ही संधी ही सुवर्ण संधी असं समजून एक महिला म्हणून त्यांच्या मी खांद्याला खांदा लावून हे काम करणार आहे.
दरम्यान विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. विविध संस्था आणि संघटना तसंच पालिका अधिकारी कर्मचारी प्रत्यक्ष भेटून त्यांचं यानिमित्त अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहेत.